तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत वाशिम जिल्ह्यातील मानोरा येथे मार्केटमध्ये, जिथे सोयाबीन आणि तूर यांची विक्री होतात. हा बघू शकता तुम्ही, माझ्या मागे मार्केट आहेत आणि आजचा काय भाव आहेत, काय भावने जात आहेत तूर आणि सोयाबीन, हे आज मी तुम्हाला दाखविणार आहोत. जसं की माझी बघू गाडी बघू शकता तुम्ही, ही माझी गाडी आहेत आणि माझी गाडी नेहमी मार्केटमध्ये येत असतात. शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा हाच या मागचा मुख्य हेतू आहे. शेतकऱ्यांना माहिती झाली पाहिजे कोणतं भाव काय रेट सुरू आहेत तूरचं आणि सोयाबीनचं, हे मी तुम्हाला आज दाखविणार आहोत. आणि नेहमी या चॅनलवर मी अपडेट टाकत असतो. तूर, सोयाबीन, कपास असो कोणतेही शेतकऱ्यांचे जे माल असते त्यांचे काय रेट आहेत हे मी या चॅनलवर टाकत असतो. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शेतकऱ्यांचं नुकसान झालं नाही पाहिजे कोणत्याही व्यापाऱ्यांकडून, म्हणून हा चॅनल सुरू करण्यात आला आहे.
सात हजार नव्याण्णव एकाहत्तर नव्याण्णव बहात्तर नव्याण्णव त्र्याहत्तर पन्नास एकावन्न नव्याण्णव चौऱ्याहत्तर पन्नास एकावन्न नव्याण्णव पंच्याहत्तर पन्नास एकावन्न पच्चीस छब्बीस पंच्याहत्तर शहात्तर सौ एक पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर नव्याण्णव सत्याहत्तर पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर नव्याण्णव सत्याहत्तर नव्याण्णव
काढता येतं कोण म्हणे? काढता येत नाही का? सांगा बरं.
एक रुपया
काढता येत नाही म्हणे. बोल, काढता येत नाही का?
नव्याण्णव शहात्तर
सांगा बरं, काढता येत नाही का? मग कसं काय सांगितलंय तुम्ही?
पचास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर नव्याण्णव अठ्याहत्तर पच्चीस छब्बीस पचास
मन कसं काढता येत नाही करता?
नव्याण्णव त्र्याहत्तर सौ, नव्याण्णव चौऱ्याहत्तर सौ, पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर, नव्याण्णव पंच्याहत्तर सौ, पन्नास एकावन्न, नव्याण्णव शहात्तर सौ, पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर, नव्याण्णव सत्याहत्तर सौ, पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर, नव्याण्णव अठ्याहत्तर सौ, अठ्याहत्तर रुपये रोशन. एक नव्याण्णव शेहेचाळीस सौ, नव्याण्णव सत्तेचाळीस सौ, नव्याण्णव अठ्ठेचाळीस सौ, नव्याण्णव एकोणपचास सौ, नव्याण्णव पाच हजार, नव्याण्णव एकावन्न सौ, पच्चीस छब्बीस पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर, नव्याण्णव बावन्न सौ, पच्चीस छब्बीस पचास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर, नव्याण्णव त्रेपन्न सौ, पच्चीस छब्बीस पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर, नव्याण्णव चोपन्न सौ, पच्चीस छब्बीस चाळीस एक्केचाळीस पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर अस्सी चोपन्न ऐंशी विटी.
करा मग पाच हजार. पाच हजार
मामा चौऱ्याहत्तर एकोणतीस तो आठ हजार रुपये एक्क्याऐंशी दोनशे एक बी धर.
पाच छे एकावन्न सौ एक पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर नव्याण्णव बावन्न सौ पच्चीस छब्बीस पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर नव्याण्णव त्रेपन्न सौ दस ग्यारा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर अस्सी एक्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव नव्याण्णव चोपन्न सौ दस ग्यारा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर चोपन्न एकाहत्तर रोशन.
तर मित्रांनो, आजचा तूरचा जो भाव आहे तो जास्तीत जास्त चौऱ्याऐंशीपर्यंत आहे तिथे आठ हजार चारशेपर्यंत आणि सात हजार पाचशे कमीत कमी आहे. सात हजार पाचशे ते आठ हजार चारशेपर्यंत तूरचा भाव आहेत आणि सोयाबीनचा भाव पाच हजार पाचशेपर्यंत शेवटचा भाव आहे. पाच हजार ते पाच हजार पाचशेपर्यंत सोयाबीनचा भाव आहे. आज भाव थोडं कमी झालेले आहेत. सोयाबीन आणि तूरचा भावसुद्धा कमी झालेले आहेत. आपल्याकडे काय भाव आहेत नेहमीचे अपडेट पाहण्यासाठी भावाचं आणि शेतकऱ्यांविषयी कोणतेही व्हिडिओ बघण्यासाठी आपण या टाकत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.